तेव्हा तथागत बुद्ध आपल्या धम्माचा उपदेश करत असताना राजा प्रसेनजितला म्हणतात की माणूस जेव्हा बरे वाईट कृत्य करत असतो तेव्हा ती नेहमीप्रमाणेच एखाद्या सावलीप्रमाणे किंवा एखाद्या छायेप्रमाणे ती आपला पाठपुरावा करत असतात, असं तथागत बुद्ध राजा प्रसेनजितला म्हणत आहे. त्याचबरोबर तथागत म्हणतात की सर्वात अधिक गरज कशाची असते, तर ती करुणामय हृदयाची गरज असते. तेव्हा तथागत राजा प्रसेनजितला म्हणतात की आपल्या प्रजाजनांना एकुलत्या एका मुलाप्रमाणे माना, त्यांच्यावर जुलूम करू नका, त्यांच्यावर अन्याय करू नका किंवा त्यांचा नाश करू नका. त्याचबरोबर आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा ताब्यात ठेवा, असं तथागत बुद्ध राजा प्रसेनजितला सांगतात. तसेच दुःखितांचं दुःख जाणा, त्यांना सुख द्या, त्यांना आपल्या भावाप्रमाणे माना, त्यांना त्यांच्यावर मैत्री करा. त्याचबरोबर कुविचारांचा त्याग करा आणि सन्मार्गाचं जीवन जगा, असं तथागत बुद्ध सांगतात. तसेच दुसऱ्याला पायदळी तुडवून स्वतः उच्चपदी चढू नका, अशा प्रकारे तथागत बुद्ध राजा प्रसेनजितला आपल्या धम्माचा उपदेश देत आहेत. तसेच राजेशाही थाटास जास्त महत्त्व देऊ नका किंवा तोंडपूजा करणाऱ्यांची जास्त स्तुती देखील ऐकू नका, असं तथागत बुद्ध राजा प्रसेनजितला सांगत आहेत, आपला उपदेश करत आहेत. तसेच जास्तीत जास्त तपश्चर्या करून किंवा तपश्चर्याचे क्लेश ओढावून घेऊन काही भलं होत नाही, त्याने त्रासच होतो. म्हणून तथागत म्हणतात धम्माचं चिंतन करा आणि सदाचरणाचं महत्त्व ओळखा, असं तथागत बुद्ध राजा प्रसेनजितला सांगत आहे.